राहिले.
हां बरं, हां, त्याला काय ठरलं नाही. मठाधिपती त्या ठिकाणी निवड जी केली ती त्या ठिकाणी लोकांच्या आग्रहास्तव केली. लोक म्हणजे ह्यालाच घ्या, मग त्यांच्या आग्रहास्तव मला नाही म्हणता आलं नाही, त्याची चौकशी झाली नाही, म्हणून करता त्या ठिकाणी लोकांनी त्याला घ्यायला लावलं. आणि तो मठाधिपती घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, त्या ठिकाणी आपल्या मठामध्ये जे रुजू व्हायचं ते त्या ठिकाणी मठात रुजू झालं नाही. त्यांनी दुसरी पार्टी तयार केली आणि ती पार्टी घेऊन आला. मला गचंड गुचंड केली मठाच्या दारामध्ये. त्या ठिकाणी मला खर्चायला पाहिजे, अमकं पाहिजे, तमकं पाहिजे, राहायला घर पाहिजे. <coughs> गावकरी मंडळी चांगली आहे, सासुऱ्यासारखं गाव महाराष्ट्रात कुठं नाही, इतकं वळणबाज गाव आहे. पण त्या गावामध्ये जी पार्टिशन जी काय त्या ठिकाणी त्यांनी केलं, 5-4 लोकं त्या ठिकाणी जी बिघडली, त्या ठिकाणी त्यांना जे काही इकडं तिकडे कीर्तनं करून जी त्या ठिकाणी रक्कम जमा केली, कमीत कमी त्या ठिकाणी बरीच रक्कम जमा केली, ती काही त्या ठिकाणी महाराजांच्या खात्यावर बँकेमध्ये भरली नाही. त्या ठिकाणी तो सगळा पैसा त्या ठिकाणी पार्टीला वाटप खराब केला आणि त्या ठिकाणी मला त्रास दिला. 3 वेळेस हनुमान मठाच्या दारामध्ये त्या ठिकाणी लोकांकडून मला केली, त्या तरी त्या ठिकाणी मी काहीच बोललो नाही, कुठल्याच प्रकारचं काही त्या ठिकाणी त्याच्याबद्दल कुठं काही लिखाण केलं नाही, कुठलं घरानं कुठंच कोणी ठेशनला कोणी अधिकाऱ्याला सांगितलं नाही. सगळ्या लोकांनी पूर्ण महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यातल्या लोकांनी मला सांगितलं की तुम्ही शांत राहा, दम काढा, काही करू नका. असं करीत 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 त्या ठिकाणी त्यांनी 5-7 तक्रारी दिल्या माझ्यावर विनाकारण, काहीच कारण नसताना तक्रारी दिल्या, अमकं केलं तमकं केलं. मग त्या ठिकाणी तक्रारी जी त्यांनी दिल्या त्यावेळेस त्या ठिकाणी आत्तापर्यंत 60 वर्षे त्या ठिकाणी ते संस्थान तयार केलं म्या आणि सर्वांच्या लोकांच्या त्या ठिकाणी सहकार्यानं, म्हणजे लोकांकडून पैसे घेतले नाहीत, कोणाला पट्टी करायला लावली नाही, कोणाला त्या ठिकाणी त्या गाडीचं डिझेल मागितलं नाही, कोणाला कुठल्याच प्रकारची आजपर्यंत काही मागणी केली नाही. महाराजांची एक निष्ठा पत्ते सांभाळली एकनाथ महाराजांची. आजपर्यंत कोणाला जेवणसुद्धा मी मागितलं नाही, आणून पुढं दिलं तरच खाल्लं. अशा प्रकारचं मी 60 वर्षे त्या ठिकाणी आचरण केलं एकनाथ महाराजांच्या सेवेसाठी. आणि जी बांधकामं उभे झाले आतापर्यंत त्या ठिकाणी लोकांनी साहित्याच्या रूपानं त्या ठिकाणी बांधकामं उभे केलेले आहेत. नाही कोणाच्या पैशाला हात लावला नाही, कोणाची पैसा हातात घेतला नाही, त्या ठिकाणी आजपर्यंत बी घेत नाही. पूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी जाऊन लोकांनी चौकशी करावी की मी कोणाला त्या ठिकाणी पैसा मागितलेला आहे का. पैसा मागितला नाही. त्या ठिकाणी कीर्तनाची कधी बोली केली नाही, त्या ठिकाणी वेळ कोणाची कधी व्यर्थ होऊ दिली नाही, कोणाचा कार्यक्रम लेट होऊ दिला नाही.
आज 60 वर्ष झालं आजपर्यंत त्या ठिकाणी सर्व सेवा सर्व त्या ठिकाणी लोकांची, त्या ठिकाणी कुणीही असला तरी त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची जातीयता बाळगली नाही. सर्वाला त्या ठिकाणी सारखं धरून आजपर्यंत सर्व धर्माचा त्या ठिकाणी धर्म सेवा केली मी. आणि आज त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी तक्रारी दिल्यात आणि तक्रारी देऊन त्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी अनेक प्रकारचे त्या ठिकाणी आणि कुणापाशी काही बोल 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 माझी इज्जत घालवतो. त्या ठिकाणी पार्टी तयार करून आणतो त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी ते माझ्या अंगावर सोडतो, मला कोणी सोडवायला नाही. गावची लोक जे चांगले सगळे त्या गावचे ते लोक त्या ठिकाणी ह्या पार्टीला भेटतात, त्या ठिकाणी जवळ जात नाहीत, काहीतरी वाद वाढल, महाराजाला जास्त त्रास होईल म्हणून मला सोडवायला सुद्धा कोणी येत नाही. असा त्या ठिकाणी त्याने अत्याचार त्या ठिकाणी मठावर चालवला आहे पार्टी घेऊन, आणि ती पार्टी दाजी करू लागलेला आहे सगळी. अशा प्रकारचे मला त्रास देऊ लागलेला आहे. त्या ठिकाणी मला कुणी सोडवायला नाही, माझं कुणी नातेवाईक नाही. मी जे त्या ठिकाणी वारकरी धर्मासाठी ज्या इमारती उभा केलेल्या आहेत त्या इमारतीचा मी हातात पैसा कधी घेतला नाही. मुंबईच्या लोकांनी त्या ठिकाणी घाटकोपर, त्याचप्रमाणे ठाणे, अशा त्या ठिकाणी लोकांनी त्या साहित्य रूपाने सहाय्य केलं त्या बांधकामाचं आणि त्यांनी बांधकाम करून दिलं. त्या ठिकाणी गौंड्याचे सुद्धा पैसे त्यांनी भरले. अशा प्रकारची मी सेवा आजपर्यंत करीत आलेलो आहे. तेव्हा त्या मला त्रास होऊ लागला. तो उपासनला बसलाय, तो उपासनला जो बसलाय तो मला रेकॉर्ड माझ्या हातात सगळं द्या, माझ्या नावानं सगळं करा, सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी माझ्या नावानं रेकॉर्ड तयार केलं पाहिजे अशा मागण्या करू लागला त्या ठिकाणी तक्रारीमध्ये. त्या ठिकाणी आता मी त्या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट केल्यामुळं हे संपूर्ण त्या ठिकाणी जे देवस्थान आहे ती शासनाच्या ताब्यात दिलेलं आहे. म्या शासनाला बिना विचारता मला काही करता येत नाही आणि हा त्रास त्या ठिकाणी मला सहन होत नाही. अशी त्या ठिकाणी माझी संपूर्ण समाजाला, पूर्ण महाराष्ट्रातल्या समाजाला, मराठवाड्यातल्या समाजाला माझी विनंती आहे की मला जीवदान देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
मी बोलू. यानंतर दुसरी एक अफवा अशी पसरली जाते की भोसले घराण्यातील व्यक्ती कुणीतरी महाराजांच्या नंतर मठाधिपती होणार आहे. तर आम्हाला महाराजांनी सांगितलेल्या अगोदर की मी तुम्हाला सांगतो की तुमच्या घरातलं कुणीही मठाधिपतीची आशा धरू नका. आणि मी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राला सांगतो की भोसले फॅमिलीमधील याच्यानंतर आमचे बंधू असतील की बंधूचा मुलगा असेल, भावाचा मुलगा असेल, कुणीही मठाधिपती पदासाठी कधीच त्या रेसमध्ये नव्हते, नाहीत, नसणार. ती एक अफवा आहे की आमच्या भावाचा मुलगा हे आता मठाधिपती करणार, अजिबात कधीच होणार नाही. मी तुम्हाला शब्द देतो की कारण माझ्या गुरुंनी मला सांगितलंय की मठाधिपती पदाची आशा तुम्ही कधीही धरायची नाही आणि आम्ही तिची आशा कधी धरलेली नाही. गुरुचा आदेश प्रमाण आहे आम्हाला.
मात्र विश्वस्त कायद्यानुसार जे तुमची प्रक्रिया आहे, संस्थान आहे, त्याचे सर्व सर्व कागदपत्र तुमच्याकडे आहेत आणि उत्तराधिकारी नेमण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये हे केशवगीते महाराज बसतात का आणि त्यांचा संस्थांचा काय संबंध आहे?
यानंतर अगोदर केशव गीते महाराज आमच्या दिंडीमध्ये येत होते. मग महाराजांनी त्यांना मुख्य शिष्य म्हणून मान्यता दिली. त्यांनी 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर अगदी नोटरी, रजिस्टर नोटरी करून या ठिकाणी सांगितलं, लेखी दिलं की मला न्यासाचे संपूर्ण नियम मान्य आहेत, मी गुरुची सेवा करील. आणि त्यांच्याकडून आज गुरुचं एवढं वय झाले, यांच्या आजारपणात साथ देण्याची गरज असताना, त्यांची सेवा करण्याची गरज असताना ते आज उपोषणाला बसतायत. कशामुळं? तर फक्त कारभार आपल्या हातात घेण्यामुळं. तर त्यांना अशी विनंती आहे माझी की तुमच्या बॅनरवर जे आरोप आहेत त्यातला कुठलाही आरोप एक सिद्ध करून दाखवा किंवा असा दाखवा आणि लगेच मठाधिपती व्हा.
कशासाठी नेमकं हे जाणीवपूर्वक त्रास देण्यासाठी केलं जातं?
जाणीवपूर्वक त्रास देण्यासाठी, भोसले फॅमिलीला बदनाम करण्यासाठी त्यांच्या बॅनरवरचा एकही आरोप खरा नाही. त्यांनी जे आरोप केले त्यातला एकही आरोप खरा नाही. कुठलाही आरोप त्यांनी सिद्ध करून दाखवावा आणि नंतर मठाधिपती व्हावा.
जी महाराजांनी व्हिडिओ व्हायरल झाली होती ती सगळ्या पत्रकारांपर्यंत पोहोचली.
नाही झालंय थोडं.
त्या व्हायरल व्हिडिओ मधले जे अंगावर गेलेले आहेत व्यक्ती ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकं ते प्रकरण झालं होतं काय, ते अंगावर का गेले होते, काय सांगाल त्या व्हायरल व्हिडिओ बाबत?
आमचा एकच उद्देश होता की त्यांना आम्ही एकच बोललो होतो, बाबा 10 गावाचे माणसं इथं जमणार आहे आणि तुम्ही तर थांबा, तुम्ही जाऊ नका, हे गावाला प्रत्येक गावाला उत्तर द्या की हे महाराज कोणी आणला, कशासाठी आला त्रास. आम्ही साठी त्यांना असं धरलं आणि सांगितलं
साधारणतः किती दिवसाखालची ही घटना?
की आपण केलं कधी गेलो
2 महिने,
3 महिने, 3.
3 महिने झाले.
3 महिने झाले.
3 महिन्यापूर्वीची घटना आहे.
तिथून पुढं पोलीस स्टेशनला गेलतो हां, पोलीस स्टेशनला गेलतो.
हा 3 महिने आम्ही पोलीस स्टेशन गेलो ना, केला गेलो होतो आम्ही.
परंतु सुरुवात कशा प्रकारे झाली ते नेमकं प्रकरणाची?
सुरुवात प्रकरणाची एकच झाली. आम्ही त्यांना एकच निवेदन दिलं होतं की बाबा तुम्ही काय करा, गावासमोर थांबा आणि गावासमोर तुम्ही मांडा तुमचं काय आहे ते. गावात 10 गावाची माणसं तुम्हाला विचारा येणार आहेत.
कशाबद्दल विचार येणार होतो?
की आमचा एकच विषय आहे की गीते महाराज शास्त्री हे त्यांनीच आणलेत आणि ते सांगतात की मी आणलंच नाही म्हणते, मी त्याच्यापासून गेलोच नाही, तुम्ही तर सांगा समोर मी आणलं नाही म्हणून.
एकंदरीत या प्रकरणाचा आता पुढे उलगडा काय होतो याच्याकडे सगळ्यांचे लक्ष वेधून आहे. बालाजी शिंदे, रिपोर्टर.